नमस्कार, जय टायगर मित्रांनो. सगळ्यात मोठा मुद्दा आज तुमच्या समोर आणलेला आहे की महाराष्ट्रामध्ये जे भरती चालू आहे, पोलीस भरती, त्याच्याबद्दल थोडंसं एक 2 मिनिट तुमच्यासोबत सगळ्या टोटली महाराष्ट्रामध्ये जेवढे कष्टकरी विद्यार्थी आहेत पोलीस भरतीचे, त्यांना थोडंसं मनोगत करायचं आहे आणि इतर मित्रांना सुद्धा थोडंसं मनोगत करायचं आहे. भर पावसाळ्यामध्ये पोलीस भरती काढणं हे चुकीचं आहे मित्रांनो. महाराष्ट्र सरकारचा निर्णय चुकीचा आहे, कारण मला कुठल्याही पॉलिटिक्स नेत्यांना टार्गेट करायचं नाही, पण हा निर्णय चुकीचा आहे मित्रांनो. कितीतरी कष्टकरी विद्यार्थ्यांचं, मुलांचं नुकसान होत आहे. तिथे जास्तीत जास्त म्हणजे शेतकऱ्यांची मुलं पोलीस भरतीला उतरतात मित्रांनो. कारण का मला जाणीव आहे, मी पण एक शेतकरी आहे मित्रांनो. कारण ह्याच्यामध्ये एवढं मोठ्या प्रमाणात शेतकरी मुलांचं नुकसान होत आहे. तिथे भर पावसाळ्यामध्ये त्यांची भरती घेत आहेत, पावसाळ्यामध्ये त्यांचे सॅक, त्यांचे डॉक्युमेंट सगळं पाण्यात. महाराष्ट्र सरकारनं हे लवकर काय तर तिथे निर्णय घ्यावं, त्यांचे काहीतरी सोय करावं. थोडं तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल लवकरात लवकर. महाराष्ट्र सरकारनं काहीतरी याच्यावरती तोडगा करावा. आणि हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमचं मनोगत तुम्ही टाकू शकता मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं काय नाही. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. जय टायगर.
खेळ मांडला, डावी देवा पैल पार पाठीशी तुरा उभा, यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.